आज फणसळकर साहेब भेटलेत. या जमातीने माझ्यावर जीवापाड प्रेम केलंय हो. पोलीस या लोकांनी कुठेही काहीतरी अडकलो असलं की सोडतात, कुठेही काही झालं तरी. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, बरीच वर्ष झाली त्याला. एकदा मी गाडी चालवत होतो, माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुहल सरकार होते आणि माझ्या ग्रँट रोड असं माझ्या गाडीकडून निघून स्लेटर रोडवर वळलो, तर स्लेटर रोड वळलो, समोरून एक फटकन टॅक्सी आली. तर टॅक्सी आली त्या टॅक्सीनी एका माणसाला उडवला. तर उडवला तर त्याच्या खांदा फ्रॅक्चर झाला. आता काय करणार, तर मी मी खाली उतरतो, म्हटलं त्याची चुकी, त्यांनी लेफ्ट मारली आणि त्यांनी उडवलं होता, पण मी त्याला गाडीत घातलं आणि मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि त्याचं सगळं भाटी हॉस्पिटल वाजता घेत नाहीत तिकडे, म्हणजे अपघाताच्या गोष्टी हे घेत नाहीत तिकडे. तर त्यांनी ती घेतली केस आणि त्यांनी सगळं केलं त्याचं. डॉक्टर खेर त्यावेळेस होते तिकडे. डॉक्टर खेर म्हणजे तुम्हाला माहीत असतील, उषा किरण यांचे मिस्टर, ते होते तिकडे. त्यांनी ते सगळं केलं. त्यांनी ते म्हणाले, हा रे तू आहेस काय बघ, तू तर मी बघतो काय ते आपण. आणि त्याने ते सगळं केलं. बघा कोण कोण तयार असतं बघा करायला. आणि मी तिकडून गेलो. मग नंतर पोलीस आले. पोलीस तेव्हा पण माझे फॅन होते. हा, म्हटलं काय काय झालं? नाही तुम्ही ते तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला. अरे बापरे, म्हटलं बरं चला येतो म्हटलं. आणि ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो, दुपारी तीन वाजता गेलो मी तिथे. बसलोय मी, बऱ्याच वेळ कोणी विचारेच ना. येत आहेत, बघतायत आणि जातायत. काही जण येत आहेत, हसतायत, जातायत. हिंग लावून विचारलं नाही कोणी मला. आता काय करायचं, मी आपला बसलोय असा. सात वाजेपर्यंत मी बसलो होतो तसाच. मला कुणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय काय, काही काही नाही. तेवढ्यात एक सब इन्स्पेक्टर होते, तिकडेच राहणारे, म्हणजे त्याच्यात राहत होते, म्हणजे पोलीस स्टेशन लेवल. ते आले, ते म्हणाले अशोकजी एक रिक्वेस्ट आहे. म्हटलं काय? माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे.
एक वर्षाचा आहे तो, एक वर्ष. जरा येता का आमच्याकडे, जरा त्यात तुमच्या हस्ते. अहो पण काय मी काय करतोय, माझं काय चाललंय बघा, मी कसा बसलो आणि तुम्ही वाढदिवसाला कुठे बोलवताय? नाही नाही या या या. गेलो मी आपलं, म्हटलं वाढदिवस वाढदिवस केला मी तिकडे, पेढा गोड बीड खाल्लं सगळं. आता वाटलं आता तरी फास्ट होईल, नाही. परत येऊन मी बसलो खुर्चीवर, मी आणि माझ्याबरोबर सुबल सरकार होते म्हणून ते काय करावं काय कळत ना. इतक्यात जवळजवळ नऊ नऊ वाजले, नऊ दहा वाजले असतील. पोलीस जे जे मुख्य होते तिकडचे ते ड्युटीवर कुठेतरी बाहेर गेले होते, कोणतरी येणार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये, कोणतरी बाहेरून येणार होते, कुठली मोठी व्यक्ती येणार होती, त्यासाठी बंदोबस्ताला ते गेले होते. ते आले आतमध्ये. तर तुम्हाला सांगतो, जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच ताडदेवची झोपडपट्टी आहे. असं पाठी पाठीपाठीचा डोंगर मोठा आणि पाठी सगळी झोपडपट्टी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळजवळ तीन हजार लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते. कशाला? अरे याला काय अर्थ आहे काय? अशोक सराफला बघायला. अरे जे आहे मी ते चला धडधडते, माझं काय करू कळत नाही. तर ते आले ना त्या आतमध्ये आले आणि त्यांनी बघितले, तीन हजार लोक त्यांनी बघितले उभे खाली. थोडं काय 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 झालं, काय काय झालं काय? त्यांना वाटलं काहीतरी राईट बीट झाली वाटतं तिकडे कुठेतरी. काय झालं काय काय झालं काय नाही. ते Ashok Saraf आलेत ना, ते बसले तिकडे, तर त्यांना बघायला आले ते सगळे लोक. काय आहे असं आहे होय? तर काय हो इकडे काय झालं, काय काय ते लिहून चला, बंद करा सगळं, बंद करा, चला हो तुम्ही जा चला. मी गेलो. म्हणजे बघा कसं आहे बघा, मला तिकडे त्यांनी तंबवला पण नंतर सोडून पण दिला. आणि तेव्हापासून जे माझ्याकडे त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे पोलीस लोकांचं, आणि त्यामुळे माझंही त्यांच्यावर प्रेम आहे. सगळ्या प्रकारचे रोल केले मी पोलीस, सगळ्या प्रकारचे, सगळ्या प्रकारचे.
काय काय करत असतील ते, काही जी इमॅजिनरी काही असतील ते, चांगले वाईट सगळे, एक असा पोलीस सोडलेला नाही मी, किती कॅरेक्टर मी केलेलं नाही. त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो. रात्री अपरात्री कधी मला धरले तर असे बघतात ते, अरे तुम्ही असं म्हणून सोडून देतात. हे केवढं प्रेम आहे त्यांना, मला खरंच हे आवडतं. आणि त्यासाठी जर काय झालं माहिती आहे, त्यामुळे त्यामुळे नकळत मला धसका बसलाय हो. मी काहीच करू शकत नाही, रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही. म्हणजे ओळखीचं ओळखीचं कोण असं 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 गड अशी गडबड आहे सगळी. पण हे जरी असलं तर या लोकांचं या लोकांचं कशाला म्हणून मी, तुम्हा सगळ्यांचंच आहे, तुम्हा सगळ्यांचंच माझ्यावर प्रेम आहे, मला निश्चित माहिती आहे.